तर आजच यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काँग्रेस अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्षपदी उस्मानशेठ तांबोळी यांची निवड, करमाळा तालुक्यात उत्साहाचे वातावरण. अखिल भारतीय काँग्रेसच्या अल्पसंख्याक विभागाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी करमाळा येथील सामाजिक कार्यकर्ते उस्मानशेठ तांबोळी यांची निवड झाली आहे. काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी जाहीर केलेल्या या निवडीमुळे करमाळा तालुका आणि विशेषतः अल्पसंख्याक समाजामध्ये उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण आहे. गेली अनेक वर्षे काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असलेले उस्मानशेठ तांबोळी यांनी पक्ष आणि समाजासाठी मोठे योगदान दिले आहे. त्यांच्या याच योगदानाचा गौरव करत त्यांनाही महत्वाची जबाबदारी देण्यात आली आहे. तांबोळी यांच्या निवडीची बातमी कळताच करमाळा तालुक्यातील सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी त्यांचे अभिनंदन केले. अनेक स्थानिक नेते, कार्यकर्ते आणि हितचिंतकांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. या निवडीबद्दल बोलताना उस्मानशेठ तांबोळी म्हणाले, काँग्रेस पक्षाने माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचा मनापासून आभारी आहे. अल्पसंख्याक समाजाच्या हक्कासाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. सर्वधर्मीय समाजाला सोबत घेऊन काम करणे हे माझे उद्दिष्ट असेल. उस्मानशेठ तांबोळी यांच्या नियुक्तीमुळे अल्पसंख्याक समाजाचे प्रश्न अधिक प्रभावीपणे मांडले जातील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटना अधिक मजबूत होईल असा विश्वास स्थानिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
तर आजच यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.